पोलीस भरती दोन हजार चोवीस एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे मित्रांनो. एक जिल्हा एकच अर्ज आणि हमीपत्र लिहून द्यावे लागणार. शेवटची संधी, अंतिम मुदत कधीपर्यंत आणि काय आहे ही महत्त्वाची न्यूज, चला पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. K B S M P S C U P S C academy coaching centre Kokrud राजमार्ग यशाच्या या यूट्यूब चॅनेलला आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो, कारण येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट सुरुवातीला तुमच्यापर्यंत यायला पाहिजेत. चला पाहूया या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल बातमी काय आहे ती. पोलीस भरतीच्या या अर्ज प्रक्रियेवरून उठलेल्या वादंगात आता अजून एक नव्यानं वादाची भर पडलेली आहे. पोलीस भरतीसाठी एकच अर्ज ग्राह्य धरणार आहेत. हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे. एका जिल्ह्यातल्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये त्याच जिल्ह्यामधून एका पदासाठी एकच अर्ज ग्राह्य धरला जाईल असं महानिरीक्षकांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकी बातमी काय आहे ते आपण पाहूया. राज्यात जी पोलीस भरती होणार आहे सतरा हजारची, त्याच्यामध्ये उमेदवारांना एकाच जिल्ह्यातून कोणत्याही एकाच घटकासाठी सहभागी होता होणार आहे. म्हणजे एका पदासाठी जे उमेदवार वेगवेगळा अर्ज करत होते तो अर्ज बाद करण्यात येणार आहे. एक जिल्हा निवडून पोलीस अधीक्षक कार्यालयात आपल्याला जावं लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार आहे अशी सूचना गृह खात्यानं दिलेली आहे. आता याच्यामध्ये सुमारे सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी बऱ्याच जिल्ह्यातून एकाच पदासाठी फॉर्म भरलेले आहेत. मात्र तसं तो फॉर्म भरल्या कारणानं काय प्रॉब्लेम होतोय ते पोलीस प्रशासनानं सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये जागा रिक्त राहत आहेत भरतीनंतर, त्याच्यानंतर प्रतीक्षा यादी जी लागते, आपली वेटिंग लिस्ट लागते, त्याच्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांचं नुकसान होतं मित्रांनो. असे धोके टाळण्यासाठी त्या उमेदवारांना कोणत्याही एकाच जिल्ह्यातून भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी दिली जाणार आहे. आणि यासाठी तुम्ही जो जिल्हा निवड करणार आहात तिथं तुम्हाला हमीपत्र त्या उमेदवारानं त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात द्यायचं आहे. आणि हे कधीपर्यंत द्यायचं आहे तर याची अंतिम मुदत सतरा मेपर्यंत दिलेली आहे. त्यानंतर येणारे अर्ज हे बाद होतील असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळं जर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरला असाल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळं तुम्ही कसल्याही परिस्थितीत सतरा मेपर्यंत आपले अर्ज जे हमीपत्राचे आहेत ते पोलीस अधीक्षक कार्यालय ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये लवकरात लवकर सबमिट करावे. ठीक आहे, कारण ही संधी परत येणार नाही. एवढ्या मोठ्या जागा आहेत, त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. पोलीस भरतीच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.